Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही Daily use sentences इथे बघणार आहोत, म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य. तर यातील आपण पहिलं वाक्य बघणार आहोत, मी कामात मग्न आहे. हे जे वाक्य आहे आपण हे कशा पद्धतीने लिहिणार? मी कामात मग्न आहे. मी म्हणजे सुरू करता आपण सुरुवातीला लिहितो, मी साठी लिहिणार आहोत आपण आय. आणि कामात मग्न असणे, आय नंतर काय सहाय्यकारी क्रियापद एम, I am. कामात मग्न आहे म्हणजे काय? Busy, B U S Y आणि full stop, I am busy. त्यानंतरचं वाक्य बघूया, एक मिनिट थांब. एक मिनिट थांब यासाठी लिहिणार आपण just, J U S T, just a minute, M I N U T E, just a minute.
You have to stay on S T N T E for
त्यानंतर पुढचं वाक्य आहे बघा, हे किती चविष्ट आहे. हे किती चविष्ट आहे. आणि आता हे वाक्य आपण कशा पद्धतीने लिहिणार? हे म्हणजे काय आपण लिहिणार आहोत? It, it so. चविष्ट म्हणजे काय? Tasty, T A S T Y, it so tasty. ठीक आहे. नेक्स्ट आहे त्यानंतर, हा दिवस पुन्हा येवो. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार? हा दिवस पुन्हा येवो. आता हा दिवस पुन्हा पुन्हा येवो, हा हे जे वाक्य आहे हे आपण खूप वेळेस म्हणतो. म्हणजे पुन्हा पुन्हा येवो येवो म्हणजे काय? Many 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 happy return, R E T U R N, return of the day, of the day. बघा, हा दिवस पुन्हा पुन्हा येवो म्हणजे मेनी मेनी एकदाच लिहिलं तरी चालेल, many happy return of the day. आणि त्यानंतर नेक्स्ट बघूया, पुरे झाले ते. हे ते आपण कशा पद्धतीने लिहिणार? पुरे झाले ते. पुरे म्हणजे काय? Enough, E N O U G H, enough of that,
I N
पुरे झाले ते. आणि लास्ट बघूया इथे, उद्या भेटूया. हे वाक्य आपण कशा पद्धतीने लिहिणार? उद्या भेटूया म्हणजे C S double E, C U, उद्या म्हणजे tomorrow, T O M O double R O W.
Take care of the plant.
See you tomorrow. उद्या भेटूया. हं? अशा पद्धतीने आपण इथे काही वाक्य बघितलेली आहेत. ही जी वाक्य आहेत आपण खूप वेळेस ही बोललेलो आहोत आणि बोलत आहोत, पण ते इंग्लिशमध्ये कशा पद्धतीने करायचं हे आपल्या पटकन लक्षात येत नाही. प्रत्येक शब्दाचा जर अर्थ आपण व्यवस्थित बघितला, समजून घेतला तर आपण हे जे मराठीचे वाक्य आहे ते इंग्रजीमध्ये अगदी सोप्या भाषेत इथे करू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.